नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या म्हणजेच चार नोव्हेंबर मंगळवारचा दिवस आणि या दिवशी येत आहे एक अत्यंत पवित्र आणि विशेष दिवस, तो म्हणजे वैकुंठ चतुर्दशी. हा सण कार्तिक पौर्णिमेच्या एक दिवस आधी साजरा केला जातो आणि कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी हीच वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाते. आपल्या धर्मशास्त्रानुसार चातुर्मासाच्या काळात भगवान विष्णू शेषनागावर विश्रांती घेत असतात आणि त्या काळात विश्वाचा कारभार भगवान शंकरांकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर भगवान विष्णूंकडे येऊन विश्वाचा कारभार परत सोपवतात आणि नंतर स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी परत जातात असं म्हटलं जातं. या दिवशी म्हणजेच कार्तिक चतुर्दशीच्या रात्री बारा वाजता भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची गळाभेट झाली होती, ज्याला हरिहर भेट असंही म्हटलं जातं. आणि म्हणूनच या रात्री विशेष पूजा केली जाते, जिथे शिवाची एकशे आठ नावे, विष्णूंची सहस्त्रनामं ही घेतली जातात. तसेच दोन्ही देवतांना बेलपत्र आणि तुळशीपत्र अर्पण केलं जातं. या दिवशी अनेक मंदिरांमध्ये आणि घराघरात भक्तिभावाने पूजा केली जाते, कारण हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या खूप मोठा आणि शुभ मानला जातो. आपल्या हिंदू धर्मात भगवान विष्णू हे विश्वाचे पालन करता आणि दयेचे सागर मानले जातात, तर भगवान शिव हे विनाश आणि परिवर्तनाचे अधिपती आहेत. आणि म्हणूनच जेव्हा या दोन्ही शक्तींची एकत्रित पूजा केली जाते तेव्हा जीवनात संतुलन, शांती आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. या दिवशी पूजा केल्याने भक्ताला भक्ती, ज्ञान आणि मोक्षाचे आशीर्वाद मिळतात आणि त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात असं शास्त्र सांगतं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला उद्या म्हणजेच मंगळवारच्या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी फक्त एक तुळशीचं पान योग्य ठिकाणी ठेवलं, श्रद्धेने पूजा केली आणि मंत्रोच्चार केला तर तुमचं आयुष्य खरंच बदलून जाईल. मनातल्या इच्छा पूर्ण होतील, घरात सुख, शांती, समृद्धी आणि प्रगती येईल आणि भगवान शिव तसेच भगवान विष्णू हे दोघंही तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर हे तुळशीचं पान नेमकं कुठे ठेवायचं आहे, कोणत्या वेळी आणि कोणत्या पद्धतीने हा उपाय करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा अतिशय प्रभावी आणि पवित्र उपाय सांगणार आहे जो वर्षातनं फक्त एकदाच करता येतो आणि तो दिवस म्हणजे वैकुंठ चतुर्दशीचा दिवस. हा दिवस इतका शुभ आणि शक्तिशाली मानला जातो की या दिवशी केलेला प्रत्येक उपाय आणि प्रत्येक प्रार्थना ही देवांपर्यंत थेट पोहोचते. त्यामुळे उद्या म्हणजेच मंगळवारी तुम्ही हा उपाय सकाळपासून ते अगदी रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा श्रद्धेने आणि शांत मनाने हा उपाय करा.
हा उपाय शंभर टक्के प्रभावी मानला जातो आणि जर तुम्ही तो मनापासून केला तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा आणि अगदी कितीही कठीण असो तर ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या प्रत्येकाच्या मनात काही ना काही इच्छा असते. कोणाला नोकरी हवी असते, कोणाला धनप्राप्ती, कोणाला मुलांच्या किंवा पतीच्या प्रगतीची इच्छा असते, तर कोणाला एखादी जमीन विकत घ्यायची असते किंवा व्यवसायामध्ये यश हवं असतं. काही वेळा आपल्या मनात खूप दिवसांपासून इच्छा असते, पण कितीही प्रयत्न केले तरी ती पूर्ण होत नाही. आपण मेहनत करतो, मनापासून प्रयत्न करतो, तरीही अडथळे येतात आणि कामं अडतात. असं होण्याचं कारण म्हणजे आपल्या कुंडलीतील काही ग्रह हे कमकुवत असतात आणि त्यामुळे आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. पण अशा वेळी जर आपण योग्य काळात म्हणजे वैकुंठ चतुर्दशी सारख्या शुभ दिवशी श्रद्धेने काही उपाय केले तर देव कृपा करतात आणि त्या उपायांचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळतं. तर या विशेष दिवशी केलेले उपाय आपल्या जीवनातील अडचणी दूर करून मनातील प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करतात. तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैसा टिकत नसेल, वारंवार पैसे उसने घ्यावे लागत असतील किंवा कर्जाचा भार वाढत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. कारण या उपायामुळे केवळ तुमचं नशीबच उजळत नाही तर तुमचं आयुष्य बदलतं, घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते आणि तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचं योग्य फळ मिळू लागतं. आणि म्हणूनच मंडळी, उद्याच्या या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हा उपाय नक्की करा, कारण हा दिवसच असा आहे की ज जे काही तुम्ही श्रद्धेने मागाल ते नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे आणि आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर शिवलिंग आणि भगवान विष्णूंची मूर्ती, फोटो किंवा बाळकृष्णांची मूर्ती ही तुम्हाला एका पाटावरती जवळ ठेवायची आहे. भगवान विष्णूंना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून त्यांची पूजा करायची आहे. शिवलिंगावर तुम्हाला भस्म लावायचा आहे किंवा तुम्ही लाल चंदन सुद्धा लावू शकता. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि तिथे तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय आपल्याला घरीच करायचा आहे, पण हा उपाय घरी करण्यासाठी आपल्याकडे शिवलिंग हे असायला हवं आणि सोबतच बाळकृष्णांची मूर्ती किंवा भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो या तीनपैकी एक किंवा शिवलिंग हे तुमच्याकडे असायला हवं, तरच हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला घरी करता येणार आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला पाच तुळशीपत्र लागणार आहेत आणि पाच बेलाची पानं लागणार आहेत. बेलपत्र हे भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे आणि त्यांची पूजा ही बेलपत्राशिवाय अपूर्ण मानली जाते. तर तुळशीला भगवान विष्णूंची प्रिय मानली जाते आणि त्यांच्या पूजेमध्ये तुळशीचा वापर हा अनिवार्य आहे. तर या दोन्ही पानांचं धार्मिक महत्त्व मोठं असून बेलपत्र हे आध्यात्मिक शुद्धता आणि तुळशी ही पवित्रता आणि समृद्धीचं प्रतीक मानले जाते आणि म्हणून आपल्याला पाच तुळशीपत्र आणि पाच बेलाची पानं घ्यायची आहेत. सर्वप्रथम ही पानं तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. एका प्लेटमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये पाणी टाकून त्या कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि त्यानंतर त्या कुंकवाच्या गंधाने तुम्हाला बेलपत्रावरती ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे.
पहिल्या पानावरती जे बेलपत्राला तीन पानं असतात तर त्या त्यातल्या मोठ्या पानावर तुम्हाला ओम लिहायचं आहे आणि त्यानंतर खालच्या दोन पानांवरती तुम्हाला विष्णवे आणि तिसऱ्या पानावरती नमः लिहायचं आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला ओम विष्णवे हा मंत्र लिहायचा आहे. पाच बेलांवरती तुम्हाला याच पद्धतीने कुंकवाने हा मंत्र लिहून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लाल किंवा पिवळे चंदन तुम्हाला घ्यायचं आहे, त्याचा गंध तयार करायचा आहे आणि जे तुळशीपत्र आहे तर ते त्या तुळशीपत्रावर तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. तर या पद्धतीने हा मंत्र तुळशीपत्रावरती लिहायचा आहे आणि त्यानंतर ही दोन्ही पानं तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहेत, जिथे तुम्ही भगवान विष्णू आणि भगवान शंकरांची पूजा केली आहे. तर तिथे तुम्हाला एक आसन टाकून त्यावरती बसायचं आहे. सर्वप्रथम भगवान विष्णूंना हळदी कुंकू अक्षत अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती सुद्धा लाल चंदन किंवा भस्म लावून घ्यायचं आहे. पांढरे अक्षदा तसेच पांढरी फुले अर्पण करायचे आहेत. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सर्वप्रथम एक तुळशीपत्र आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि हे तुळशीपत्र जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला ही पाच तुळशीपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर जी पाच बेलपत्र आपण घेतलेली आहेत तर त्यातलं एक बेलपत्र हातामध्ये घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि हे बेलपत्र तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ नावं जी आहेत तर ती भगवान शंकरांची तर ती त्याचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता येत नसेल, लिहिता येत नसेल तर तुम्ही फक्त श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. मोबाईलवरती तुम्ही लावून द्या आणि फक्त शांत चित्ताने तुम्ही ते ऐकलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला मनोभावे व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यात काही समस्या आहे तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या वैकुंठ चतुर्दशीला करायचा आहे. सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी किंवा अगदी रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय फक्त वर्षातनं एकदाच केला जातो, कारण याच दिवशी फक्त महादेवांना तुळशीपत्र अर्पण केले जातात आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण केले जातात आणि म्हणून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या या पवित्र दिवशी दानधर्माला खूप मोठं महत्त्व दिलं गेलं आहे. असं म्हणतात की या दिवशी जेव्हा आपण मनापासून दान करतो तेव्हा त्याचं फळ आपल्याला दुप्पट नव्हे तर अनेक पटीने वाढून मिळतं. शास्त्रामध्ये असंही सांगितलं आहे की या दिवशी केलेलं थोडंसं दान दहा यज्ञांच्या पुण्या इतकं फळ देतं. त्यामुळे आपल्या यथाशक्तीने जे काही शक्य होईल तसं दान नक्की करावं. मग ते अन्नदान असो, वस्त्रदान असो किंवा गरजू व्यक्तींना मदत करणं असो. या दिवसाचं पुण्य आयुष्यभर आपल्या सोबत राहतं. त्याचबरोबर या दिवशी भगवान शिवशंकरांना कमळाची फुलं अर्पण करण्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं गेलं आहे. शास्त्रात असं सांगितलं आहे की वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंनी स्वतः भगवान शंकरांच्या शिवलिंगावर एक हजार कमळाची फुलं अर्पण केली होती. तेव्हा भगवान शंकर त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्यांना सुदर्शन चक्र प्रदान केलं होतं आणि म्हणूनच या दिवशी जर आपण श्रद्धेने आणि भक्तिभावाने शिवलिंगावर कमळाचं फूल अर्पण केलं तर आपल्या जीवनातील प्रत्येक अडचणी, प्रत्येक संकट दूर होतात आणि मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात.
जर शक्य असेल तर तुम्ही एक हजार कमळाची फुलं अर्पण करा. जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर एकशे आठ फुलं अर्पण करा आणि जर तेही नसेल शक्य तर फक्त एकच कमळाचं फूल अर्पण केलं तरीही चालेल. कारण देव भक्ती बघतात, संख्या नाही. तुमच्या देवघरात शिवलिंग असेल तरच तिथे अर्पण करा आणि नसेल तर जवळच्या मंदिरात जाऊन भगवान शिवांना कमळाचं फूल अर्पण. असं केल्याने तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता, अडथळे आणि दुःख दूर होतात आणि सुख, समृद्धी आणि शांती तुमच्या जीवनामध्ये येते. तर या कमळाच्या फुलाच्या संबंधित सविस्तर माहितीचा एक खास व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करून तो संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तर मंडळी, वैकुंठ चतुर्दशीच्या या पवित्र दिवशी तुम्हाला नक्कीच एका तुळशीपत्राचा आणि एक बेलपत्राचं सेवन करायचं आहे, कारण या दिवशी या दोन पानांना खाण्यांना विशेष महत्त्व दिलं जातं आणि असं म्हणतात की या पानांच्या सेवनामुळे शरीरातील आणि मनातील सर्व नकारात्मकता, दोष किंवा अडचणी पूर्णपणे दूर होतात. तसेच आपलं मन, शरीर आणि आत्मा शुद्ध आणि पवित्र होतो. तर ही दोन्ही पानं अत्यंत पवित्र मानली जातात आणि या दिवशी जर आपण ती मनपूर्वक सेवन केली तर आपल्याला देवांचा आशीर्वाद अधिक प्राप्त होतो. त्यामुळे तुम्ही नक्कीच या दोन पानांचं सेवन करा. त्याचप्रमाणे वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी उपवास ठेवण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे, कारण हा उपवास केल्याने मनाची एकाग्रता वाढते, शरीर शुद्ध होतं आणि श्रद्धेने केलेले उपाय अधिक प्रभावी ठरतात. त्यामुळे शक्य असेल तर या दिवशी तुम्ही उपवास देखील करू शकता. तर मंडळी, वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी शक्य असेल तर तुम्ही नदीकाठी जाऊन चौदा दिवे लावायचे आहेत, कारण असं म्हटलं जातं की या पद्धतीने भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांचा आशीर्वाद मिळवण्याचा उत्तम मार्ग मिळतो आणि या दिव्यांमुळे घरातील सुख, समृद्धी आणि शांती टिकते. त्यामुळे तुमच्या घराजवळ एखादी नदी असेल तर तिथे तुम्हाला चौदा दिवे लावायचे आहेत. ते मातीचे असो किंवा कणकेचे असो किंवा कोणत्याही प्रकारचे असोत, तर हे दिवे तुम्हाला लावायचे आहेत आणि हे लक्षात घेऊन हा उपाय अत्यंत प्रभावी ठरतो. त्यामुळे या महत्त्वाच्या माहितीला तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.